पुण्यामधल्या या बलात्कार प्रकरणावरून राऊतांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. पुण्यामधला प्रकार हा दिल्ली निर्भया प्रकरणासारखा आहे आणि गुन्हेगारांना कायद्याची भीती उरलेली नाहीये. पुण्यामध्ये गुंडांना राजकीय आश्रय आहे असं खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. फडणवीस राजकीय फायद्यासाठी गृह खातं वापरत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. शक्ती कायदा येऊ नये म्हणून मंत्रालयामध्ये फिक्सर बसलेले आहेत का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. खासदार संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल पुण्यातल्या या बलात्कार प्रकरणानंतर केलाय.
सत्ताधारी पक्षाचे गुंड जात आहेत त्यांना पूर्ण अभय आयुक्तांचं हो. आणि महिलांवर खुलेआम अत्याचार, छेडछाडी, दबाव पोलिसांवरती आहे आणि पोलीस तो दबाव मान्य करतात. शिवशाही बसमधला जो प्रकार आहे तो पुण्या दिल्लीतला निर्भया कांडसारखा आहे. बसमध्ये सुदैवाने ही मुलीचे प्राण वाचलेले आहेत, हे लक्षात घ्या. आमच्या काळामध्ये हा शक्ती कायदा आम्ही तयार केला. महिलांना संरक्षण मिळावं आणि महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शासन मिळावं. पण सरकार आताचे का हा कायदा पुढे नेत नाही हे एक रहस्य आहे. का आतमध्ये कोणी फिक्सर बसलेले आहेत हा कायदा येऊ नये म्हणून, शक्ती कायदा येऊ नये यासाठी कोणी फिक्सर बसलेले आहेत का? की शक्ती कायदा आल्यामुळे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात महिलांचे खून आणि अत्याचार करून जे लोक बसलेले आहेत पूजा चव्हाण प्रकरणातले, त्यांच्यापर्यंत कायद्याचे हात पोचतील का म्हणून कोणाला भीती वाटते का, हे पाहावं लागेल.
Zee 24 Taas.